हाय, हॅलो, नमस्कार. मी आरती आणि स्वागत आहे तुम्हाला आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ना आज मी तुम्हाला माझं रुटीन शेअर करणार आहे. तर बरेच दिवस झाले कुठला ब्लॉग बनवला नव्हता, तर चला म्हटलं आज थोडंसं डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करावं. तर सगळ्यात अगोदर ना इथं माझा सकाळचा स्वयंपाक वगैरे झाला होता. तर स्वयंपाकामध्ये मी ना छान अशी पिवळ्या मसाल्याची बटाट्याची भाजी केली होती. आता प्रत्येकजण लाल मिरची घालूनच करतात, पण ना मी इथे हिरवी मिरचीची छान अशी भाजी बनवलेली होती, जी की गावरान पद्धतीनं अशी यासोबत चपात्या पण बनवलेल्या होत्या. स्वयंपाक वगैरे माझा इथं झाला होता, सगळं माझं आवरलं होतं. आणि आभी बघू शकता इतका वेळ झाला होता तरी अजून झोपलेला होता. सुट्ट्या आहे तर त्याची मज्जा असते. तर मी पण म्हटलं जाऊ द्या लेकरूला लेकराला सुट्ट्या आहेत तर त्यामुळं मग झोपू द्यावं. मग मी पण त्याला काय लवकर उठलं उठवलंच नाही. माझे कामं वगैरे उरकले होते आणि मग तेव्हाच मी उठवलं त्याला. आणि बघा उठल्यावर मग त्याला आहे ना मी सांगितलं की खूप उशीर झाला म्हणून. मग अचानक घाई गडबडून उठला उठला आणि मग ना लगेच त्याला उठून वगैरे दिलं मग मी. आणि इथं बघू शकता एकदम एवढा पूर्ण त्याची झोप झाली होती. मग छान अशी झोप झाली की लेकरांना पण मग बरं वाटतं, तर त्यामुळंच मग मी त्याला उठवलं नाही, त्याला उठवून दिलं मग. आणि मग ना मी माझे कामं वगैरे उरकले होते सगळे. मग ना इथं मी सगळ्यात अगोदर देवपूजा करून घेतली. देवपूजा झाल्याच्या नंतर ना लगेच त्याला आवरायला सांगितलं, तर तिथं ना तो ब्रश वगैरे करत होता तोपर्यंत ना मग मी इथं चहा ठेवून घेतला, कारण की मी सकाळी चहा घेतलाच नव्हता. म्हटलं तो उठला की त्याच्यासोबतच मग चहा वगैरे घ्यायचा. आणि झालं असं की त्याला उठल्याबरोबर ना तर उशीर झाला, तर त्यामुळं मग खूप भूक लागली होती. तर मग असं ठरलं होतं की जेवणच करायचं. तर मग त्याला भूक लागली होती, मग मी काय केलं त्याला चहा आणि बटरच खायला दिले होते, चहा आणि टोस्ट. मग तेच त्याला खाऊ घातले आणि मग मी पण थोडासा चहा घेतला. तर बऱ्याचदा काय होतं ना की सकाळी सकाळी जे चहा घेते, पण मग सकाळी ना चहा घेणं होत नाही काम असल्यामुळं, कारण की तो पण झोपलेला होता. मग एकीकडे इथं चहा ठेवला आणि दुसरीकडं ना त्याला पाणी गरम करायला ठेवलं होतं. मग नाही तर मग त्याला चहा दिला मी आणि त्याला म्हटलं चहा आणि टोस्ट खा. मग मग तो इथं चहा टोस्ट खात होता. मग मी पण नुसता चहा घेतला, कारण की ते उठल्याशिवाय मी काय खातच नसते. मग त्याने पण चहा वगैरे घेतला आणि मी पण चहा घेतला. मग लगेच त्याला आंघोळ वगैरे घालून घेतली, त्याला फ्रेश वगैरे केलं लगेच. आणि लगेच इथं मी ना दुपारच झाली होती, तर म्हटलं चला आता खिचडी पण बनवून घेऊया. तर ना मग माझा गुरुवारचा उपवास असतो, तर त्यामुळं मग मी ना खिचडी पण इथं बनवून घेतली. आभी पण म्हटलं खातो, त्याला पण आवडते खिचडी. तर मला उपवास असला की त्याला पण खिचडी खायलाच लागते, म्हणजे कसं शंभर टक्के त्याला आवडतीच ना. तर त्यामुळं मग इथं बघू शकता त्याचं सगळं आवरलं होतं आणि मग आलेला होता इथं, मला घेऊन गेला. मला म्हणला चल मी तुला काहीतरी दाखवत होतो.
मग ना मी तर छान अशी एकदम साधी सिंपल खिचडी बनवली होती. सगळ्यात अगोदर ना इथं मी शेंगदाण्याचं कूट आणि हिरवी मिरची छान अशी परतून घेतली. मी बऱ्याचशा भाज्या किंवा सगळ्यात जास्त मी हिरवी मिरचीच यूज करत असते कुठल्या पण भाजीमध्ये, कुठल्या खिचडीमध्ये. जास्त करून मी ना लाल मिरची मसाल्याचा जास्त वापर करत नसते, कारण की जास्त लाल मिरची मसाला खाणं पण चांगलं नाही. जेवढं आपण हेल्दी खाऊ ना तेवढं चांगलं असतं. तर त्यामुळे मी कंटिन्यू इथं ना मग हिरव्या मिरचीचा जास्त वापर करत असते. मग इथं छान अशी साबुदाणा खिचडी बनवून घेतली दोघांनी. छान अशी खिचडी एन्जॉय केली आणि त्यानंतर ना मग मी दिवसभर काय शूट घेतलंच नाही. डायरेक्ट ना मग इथं मी संध्याकाळी थोडंसं शूट घेतलं होतं. हे ना येता वेळेस यांनी खूप सारे असे आंबे घेऊन आले होते, तर म्हटलं चला आता आज उपवास पण आहे आणि छान असं मँगोचं आंब्याचा रस बनवूया म्हटलं. आंब्याचा रस सोबतच इथं ना मी भजी पण बनवणार होते थोडं, कारण की आंब्याचा रस म्हटल्यावर सगळं झालंच पाहिजे. आणि इथं ना मी धिरडे बनवत असते आमच्या गावाकडं. तर बरेच लोक पुरणपोळी बनवतात, कोणी पुऱ्या बनवतात, तर ना आमच्या गावाकडं धिरडे बनवतात, तर तेच मी इथे धिरडे बनवत होते. तर ना तुम्हाला धिरडेची फुल रेसिपी जर पाहिजे असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर एकदम सोपी पद्धत आहे धिरडे बनवायची, एकदम त्याला कुठल्याही वस्तू लागत नाही, एकदम साधे सिंपल होतात आणि खायला पण एवढे छान लागतात ना, एकदम मऊ लुसलुशीत होतात एवढे छान ना. तर अभिला आणि यांना खूप आवडत असते, यांच्या दोघांचे खूप जास्त असे फेवरेट आहे. तर ना मी याच्या अगोदर पण बनवले होते, पण मी तेव्हा मी शूट काही घेतला नाही. पण ह्यावेळेस म्हटलं थोडेसे नाही का थोडंसं शूट घ्यावे. आता प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळे असे असतात, तर त्यामुळं प्रत्येकाची चॉईस वेगळी असती. मग मी पण ना इथं छान असे धिरडे बनवून घेतले. तर छान त्याला तव्यावर घालून ना सगळीकडं हाताने आपल्याला पसरून घ्यायचं आहे. छान पसरवलं ना त्याला थोडंसं तेल लावायचं आहे, तेल साईडनं लावून घ्यायचं आहे. तेल लावलं ना लगेच खाली छान भाजलं ना लगेच त्याला पलटी मारायची आहे. जास्त आपल्याला भाजून द्यायचं नाही, ते एकदम साधं सिंपल, एकदम सिंपल जास्त थोडंसं नॉर्मल असं भाजायचं आहे. जास्त जळले ना ते एवढे छान लागत नाही, त्यामुळे आपल्याला आहे ना एकदम लालसरच भाजायचे आहे त्याला. बघू शकता अशा पद्धतीने एकदम छान असे भाजून होतात आणि खायला इतके टेस्टी लागतात ना तर खूपच. तर एकदा नक्की ट्राय करून बघा असे धिरडे तुम्ही, खूपच छान अशी रेसिपी आहेत आणि एकदम मऊ आणि लुसलुशीत आहे. ला बारके पोरांसाठी तर खूप छान आहेत. मग इथे सगळे मी धिरडे वगैरे करून घेतले आणि लगेच इथं पापडं होते. आता इथे माझ्याकडं ना चार पाच प्रकारचे पापड होते, तर म्हटलं चला सगळे थोडे थोडे हे करून बघूया. तर ना सोबतच इथं आबीला बॉबिन पण तळली होती, तर नवीन आणली होती, म्हणजे जास्त मोठी मोठी होती ती, तर म्हटलं चला ती तळून बघूया. मग ना इथे मी बॉबिन पण आबीला तळून घेतली, कारण की दुसरं काय तळलं म्हटल्यावर सगळ्यात अगोदर लक्षात येतं पोरांचे की बॉबिन, तर त्यामुळे मग मी इथं ना ते पण तळून घेतले. बघू शकता एकदम छान असे फुगले होते, मस्त असे बॉबिन वगैरे तळून झाली. सगळे मी तळून घेतली, सगळ्यांचा छ थोडा थोडाच मी शॉर्ट घेतला व्हिडिओ. त्यानंतर ना कुरड्या पण तळून घेतल्या आणि तुम्ही बघू शकता किती छान अशा एकदम फुलल्या होत्या, एकदम मस्त अशा तळल्या तळल्या गेल्या होत्या कुरड्या.
एकदम छान अशा तळल्या होत्या. तर आंब्याचा रस म्हटल्यावर कुरडई लागते, शेवाय लागत्या, सगळं सगळं लागतं. तर त्यामुळं मी ते एकदम साधं सिंपल बनवत होते, पण तरी सगळं थोडं थोडं बनवून घेतलं. त्यानंतर ना इथं जे साबुदाणा पापड होते ना, तर मी कालच परवाच हे मार्केटमधून आणले होते. घरी काही यावेळेस ना काही बनवणं झालंच नाही, कारण की पाऊस लवकरच आला, मेमध्येच पाऊस. त्यामुळे उन्हाळ्याचं कुठलंच पदार्थ बनवणं घरी झालंच नाही. मग ना थोडं थोडंसं मार्केटवरूनच घेऊन आलो होतो. आणि फायनली ते सगळे पापड वगैरे तळून झाले आणि एक राहिले होते भजे. तर भजे पण मी थोडेच तळणार होते, कारण की सगळे गरम गरमच खातात आणि त्यामुळं मग मी इथं थोडेच भजे तळणार होते, अगदी दोन ते तीन. अगदी वाटीभर बेसन पिठाचंच मी इथं भजे बनवले होते, कारण की गरम गरम खाल्ले की नंतर पुन्हा शिल्लक राहिले की दुसऱ्या दिवशी कोण खात नाही, मग त्यामुळे ते तसेच राहतात. तर त्यामुळे मी सा अगोदरच त्याला छोटे अगोदरच ते थोडेच बनवले होते. आणि बघू शकता इथं भजी पण आपली छान मस्तपैकी तळून तयार झाली होती. सगळा स्वयंपाक झाला होता, आंब्याचा रस पण बनवून झाला. इथं धिरडे, पापड, भजी, कुरडे सगळं इथं स्वयंपाक तयार झाला मस्तपैकी. मग देवाला नैवेद्य दाखवला, मग आम्ही पण जेवला. चला तुम्ही पण व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.